गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आता सण जवळ आलेला आहे मैत्रिणींनो, संक्रांती. तर सणावारासाठी मैत्रिणींनो दागिने, पारंपरिक दागिने, चिंचपेटी असे म्हणजे कसे कसा लुक ठेवायचा, कोणते दागिने वापरायचे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे मैत्रिणींनो. तर भरपूर प्रकारचे मैत्रिणींनो आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने आहेत की ते म्हणजे मोजक्याच साडीवर तुम्ही वेअर करू शकतात आणि तुमच्या म्हणजे अफोर्डेबल किमतीमध्ये मिळून जाते मैत्रिणींनो. आणि त्याचा लुक एकदम रिच लुक येत आहे मैत्रिणींनो. तुम्हाला फक्त काही सोनंच घातल्यावर लुक येते असं काही नाही मैत्रिणींनो. असे हे दागिने आहेत, जसं चिंचपेटी आहे, चंद्रहार आहे, बेलपत्र आहे, पुन्हा तन्मणी आहे मैत्रिणींनो, पुन्हा टीक आहे, पुन्हा बोरमाळ आहे मैत्रिणींनो, पुन्हा ठुशी आहे. हे सगळे आपले महाराष्ट्रीयन दागिने आहेत मैत्रिणींनो. तर आता संक्रांतीसाठी मैत्रिणींनो तन्मणी एकदम रिच कलर, रिच लुक येते तन्मणीनं मैत्रिणींनो. तुम्ही तुम्ही तो कशावरही वेअर करू शकतात, आयदर नऊवारीवर किंवा मग साध्या ह्याच्यावर. आणि हा पुणेरी दागिना आहे मैत्रिणींनो. पुन्हा त्यातले त्यात मैत्रिणींनो चिंचपेटी, ठुशी, पुन्हा नथ तुम्ही घालू शकतात. पुन्हा त्याच्यावर मैत्रिणींनो बांगड्या तुम्ही मोत्याच्या घालू शकतात त्या. पुन्हा त्याच्यावर साडी जर म्हणलं तर ब्ल्यू कलरची प्लेन सिल्कमध्ये ब्ल्यू कलरमध्ये तुम्ही नेसू शकतात मैत्रिणींनो. पुन्हा त्याच्यावर हेअरस्टाईल म्हणलं तर मैत्रिणींनो तुम्ही बुचडा करा, पुन्हा त्याला सिंपल असा गजरा लावा मैत्रिणींनो, किंवा मग बंच मिळते मैत्रिणींनो तो ह्याच्या फुलांचा, गुलाब किंवा मग गुलाबाचे फुलं मिळते छोटे छोटे, ते हुक करून घ्या. खूप खूप छान त्याचा लुक येत आहे मैत्रिणींनो. पुन्हा मॅचिंग साडीवर मैत्रिणींनो तुम्ही हिरवा कलरचा तन्मणी मैत्रिणींनो तुम्ही कोणत्याही साडीवर मॅचिंग होते मैत्रिणींनो, ते तुम्ही वेअर करू शकतात. <clears throat> आणि लाल, मरून किंवा बदामी साडीवर मॅचिंग होते मैत्रिणींनो हिरव्या कलरचा तन्मणी, आणि रिच लुक येत येत आहे मैत्रिणींनो. तसेच मंगळसूत्र मैत्रिणींनो डोरलं घाला तुम्ही, डोरलेचे खूप फॅशन आहे मैत्रिणींनो, ट्रेंड आहे सध्या. पुन्हा त्यानंतर मैत्रिणींनो सेवन पीस आहे. पुन्हा बोरमाळ, तुम्ही जर नऊवारी लुक ठेवणार असेल तुमच्या लुकवर डिपेंड ऑन your ह्याचे तुम्ही म्हणजे काय घालणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे मैत्रिणींनो. जर तुम्ही नऊवार वेअर करणार असाल तर मैत्रिणींनो बोरमाळ नक्कीच वेअर करा मैत्रिणींनो. त्याच्यावर ठुशी किंवा नथ छान वाटते मैत्रिणींनो. अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही जुन्याच प्रकारचे दागिने स्वस्तात मस्त बसतात मैत्रिणींनो, जास्त महागसुद्धा नाहीत मैत्रिणींनो. पुन्हा त्याच्यामध्ये त्यातले त्यात पोहे हार पुन्हा पोहेहार, चपलाहार मैत्रिणी, चंद्रहार हे पण दागिने आहेत मैत्रिणी. हे सुद्धा तुम्ही वेअर करू शकतात मैत्रिणी आणि आपला लुक चांगला ठेवू शकतात मैत्रिणी, कमी क कमीत कमी बजेटमध्ये. अशा प्रकारे मैत्रिणी तुम्ही स्वतःला म्हणजे तयार करू शकतात. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.